सकाळची कामं चालू झालेत. रात्रीची भांडी वगैरे भरपूर पडली होती, घासलेले इथं आणि पाणी तापायला ठेवले. बाहेर पण पाणी तापायला ठेवले, कारण दोन ठिकाणी पाणी सकाळी सकाळी तापायला ठेवतो. जरा ब्लँकेट वगैरे बदलून घेतले. पूजा वगैरे राहिलेली आहे, पूजा करायची आहे. वैशालीबाई येणी घालते. वरती काय करतात बघू सगळेजण. आज जरा सकाळी सकाळी ऊन पडले छानपैकी. मुलांचे पांघरायचे खूपच घाण झाले होते, जरा धुवून टाकले रोहितचे आणि रोहनचे. बरं वाटतं जरा धुतल्यावर, खूप दिवस झालं धुतलंच नव्हतं. अक्का काय करते काय माहिती. काय चाललंय अक्का? मस्त जाळ लागला इकडे ह्या फळ्यांचा, खरंच खूप मस्त जाळ लागतो. काय करते तू? एकटीच आहे खाली?
गाडी उघडी झाली, गाडी उघडी झालेली झाली.
हा, गाडी गाडी अजिबात उघडी होऊ द्यायची ना.
नाही, सावली आहे की तरी तशी.
<laughs> सगळ्या गोष्टींना लय लक्ष ठेवतात. गाड्या झाकून ठेवणं, चुलीखाली घालणं. आमची मंदाई कपड्याचं गटूड
म्हणलं तिकडं गवत उपटावं, पर तिकडं बी मारलंय वाटतं औषध.
सगळीकडे औषध मारले.
मग काय तर.
नको हात घालू.
नाही, मुंग्या आहे ते तिथं एक झाड उपटी.
हा, पण हातच घालायचा नाही. मी काय सांगितले, इचू किड्यामध्ये हात घालायचा नाही, काय करायचं नाही,
मग काय. हम्म, औषध मारलं म्हणून तिथली दोन झाडं उपटिली, मुंग्या निघले की निघले बाहेर बाहेर. लय मुंग्या चावते त्या बारक्या मुंग्या सारख्या.
घालायचाच नाही हात.
मग काय तर.
मोठ्या आईपशी मावशीपशी बसून वरती धिंगाणा घालतोय मोकळच.
लय नाटक करतोय मावशी संग, लय धिंगाणा करतोय.
हा, मावशी संग लय धिंगाणा करतोय. कुठं चालली मंदाई पळत?
बघतोय.
हा, काय करत होती या गटुड्याला?
बघते. हे कुत्र इचकलं सगळं.
हे गटुड हा, हे आम्हाला कुणी पण लहान मुलांचे वगैरे कपडे आणून देते ना, तर आम्ही इथं झोपड्यांनी वगैरे नेऊन देतो. जाता जाता गाडीत टाकून आपलं नेऊन द्यायचं.
हा, मग काय. एक.
छान इकडं कसं मस्त झाकले होय मंदाई.
हा हा.
आता अजिबात तुमचं ज- सरपण ओलच होणार नाहीये.
नाही, अजिबात नाही.
सगळं झाकून टाकले ताडपत्रीनं व्यवस्थित, अजिबात पाणी जाणार नाही खालून कुठूनच. खाली पण आदर आहे.
लाकडं काढले काल, लाकडं बाबांनी लावायला इकडं चुलीवर.
आ काढले ना? हा हा, ते करायचंय आडोसा पण बघू.
तुम्ही आल्यावर म्हणलं बाबा.
हो हो हो. तर हे खालून असं जाईल पाणी म्हणून पण केलंय आदर. आणि इथं जुलीला इथं पण आहे सरपण. सरपण असं एका बाजूला ठेवले, रस्ता मोकळा केला. ते लयच पसरून पडलं होतं आहे ना मंदाई?
हम्म, मग लय पसारा होता.
मग काय लय पसारा होता. अजून आंघोळ नाही ना झाली?
नाही, आता करते करते आता.
कधी करणार आहे आंघोळ?
हे आवरते इकडचं करते.
ही गटुड
हा, हीच ना सगळं लुशी.
तिला माहित आहे, तिला असं माहित आहे की मंदाजी ते नीट करते म्हणून तिनं करते तसं. होय अक्का? <laughs> मग काय तर करा करा आंघोळ्या करा, पाणी चांगलं तापल्याले.
मस्त तापले पाणी. अजून स्वयंपाकाला घालायचं इकडं, स्वयंपाकाला नाही घातलेलं.
काय दोन धडकं लावले की दना दना उकळतंय पाणी.
आ काय म्हणलीस?
दोन धडकं लावलं की दोन तुकडं लावलं की दना दना उकळतंय. आणि ती घातल्यावर तर ती ठोकळा घातल्यावर तर लगेचच पाच मिनिटात तापतंय पाणी.
तापते, चांगलं आहे ते. हे आहे माझं गार्डन. होय अक्का, हे कुणाचं गार्डन आहे?
आईचं
<laughs> कशी म्हणते बघितलं का? मला म्हणते आईचं गार्डन आहे आमच्या. आईचं गार्डन आहे तुमच्या. ह्या गार्डनची खूप माया येते मला.
नवीन आल्यावर दोन चार दिवस करमलं नाही, पर पुन्हा लागले सवय तर लागलं आता चांगलं.
कुणाला करमल नाही नवीन नवीन
मला नव्हतं करमत दोन चार दिवस. मी नाही बाय म्हणले काय, म्हणलं कशाला आईला उगाच टेन्शन द्यायचं रिकाम्या राणी.
आता? हा हा, मग आता करमत आहे का?
आता करमत, आता सवय लागली ना चांगली.
हा ना, का जावं वाटते भावाकडं?
हा कशाला आता दुसरा कान फोडायचा आहे का अजून?
<laughs>
काहीच ऐकू येत नाही, काय करावं आता, ऐकूच येत नाही, कानात रक्त पू येत होता.
मग आता का काय ते कानाने येत नाही ऐकू. चल चिमण्याला तांदूळ टाकायचे अक्का. बघ ते चिमण्या वाट बघतात माझी, म्हणतात क
हम्म अलीकडे टाकायचं खड्यात नाही त्यांना खायला येत, म्हणतं पड्याला लावलंय ते खडं झाडून.
हा का रिकामं केले रान, बरं बरं टाकते ती आहे ना.
मग
मंदाई बसली बघा आमची येऊन. मंदाईची जागाच आहे आमच्या ती. चला वरती जाऊन येते जरा. हा अक्का, हे माझं गार्डन आहे म्हणतात सगळे. आईचं आमच्या गार्डन आहे. कसे हसते गार्डन.
आईचं मोठ्या भैयाचं
आमच्याकडे एक मावशी आल्या होत्या काल, म्हणजे खूपच आम्ही सोळा सतरा वर्ष एकत्र राहिलेलो आहोत. घे ना वैशू. तर पंढरपूरला ते चालत जातात आणि त्यांनी हा पंढरपूरचा प्रसाद घेऊन आल्या. जाताना पण माझ्याकडे आल्या होत्या. म्हणजे मला मुलगीच म्हणतात, कारण त्यांनी सगळं बघितलेलं आहे. ज्यावेळेस मावशी आम्ही एकत्र राहायचो त्यावेळेस खूप चांगलं पण होतं, मध्येच खूप साऱ्या गोष्टी घडल्या. आणि आजही घरी आल्या तर खूप त्यांना आठवण येते, लय रडतात. होय, संतोषची खूप आठवण येते. ज्योती म्हणत होत्या घरी आलं की काय करणार आता. तर मावशीने मला काल काय काय आणलं होतं वैशू?
साडी आणली, लेकीसाठी बांगड्या आणल्या पंढरपूर, परत नातवांसाठी बिस्किटचा पुडा घेऊन आले आणि सगळ्यांसाठी प्रसाद आणला.
बिस्किटचा पुडा. तर सगळ्यांसाठी पंढरपूरचा पंढरीनाथाचा प्रसाद घेऊन आल्यात. तर वैशूला म्हटलं सगळ्यांना प्रसाद दे बाई, मग पूजा करू आपण, राहायला की राहून जातो प्रसाद. प्रसाद आहे तो मोनाजीला नाही दिला का?
जिरा नाही देते ना.
हा, वाटीत घे वाटीत. मोनाजी लसूण सोलते. आपल्याला पांडुरंगाला जायचंय, जायचंय ना?
पंढरपूरचा प्रसाद दे.
आम्ही पण जाणार आहे पंढरपूरला. कधी जाणार आहे आका? हा,
आता तुमच्या मनावर.
माझ्या मनावर. मला पण दे वैशू. रामकृष्ण हरी विठ्ठल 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 पांडुरंग पांडू.
विठ्ठल पांडुरंग.
वत्सला आजीला पण दे तिकडं. कधी जायचंय?
आता तुमच्या मनावर.
आमच्या मनावर.
मग काय तर. एक का दोन तारखेला.
बघा मला आजीला माहिती आहे.
आता ते शिकले सवरलेले आहे ते त्यांना माहिती.
झालं आमच्या अक्काचं झालं बोलणं. अगं मोठ्याला काय नाही दिलं वैशू?
तुला
मग सगळ्या बरोबर लागतं ग.
तू खाणार प्रसाद?
ते कागद टाक पुढं. त्याला पण ग लेकराला, ते पण खालून उठून म्हणायला लागलं, बघायला लागलं. दोन दाणे दे ग त्याला पण. पांडुरंगाचा प्रसाद पण खायचा असतो त्याला. सगळं त्याला खा, मग सगळं पाहिजे त्याला, सगळं सगळं सगळं.
खायला
हा लाया बघा.
शाबाश, शाणू पिलू आहे, लय शाणू पिलू.
मग तू तू सगळ्याला दिलं आणि त्याला विसरली ना तू. मग काय रामकृष्ण हरी.
आवाजच नाही आला
रामकृष्ण हरी.
छान आहे, एवढी सावली मस्त आहे ना वत्सलाजी? मस्त आहे मस्त आहे.
छान आहे सावली.
होय अक्का, झाली का आंघोळ फिंगोळ झाले? वरची लोक वरी काय करायलेत बघून येतो. भात वरण झालं इकडं, बाकीच्या काही गोष्टी झालेल्या आहेत स्वयंपाकातल्या, आता बाकीचं राहिले करायचं. चला राम राम छकुले, रामकृष्ण हरी.
राम राम रामकृष्ण हरी.
कसे आहे तुम्ही सगळेजण?
छान आहे.
पांडुरंगा
रामकृष्ण रामकृष्ण हरी.
पांडुरंग पांडुरंग रामकृष्ण हरी.
पांडुरंगा विठ्ठला विठ्ठला रामकृष्ण हरी.
सुशीला मावशी कशी आहे?
पांडुरंगाचा प्रसाद.
इकडं बघ, इकडं. हा
इकडं आहे का बघा.
इकडं बघ, बरी आहे का तू? आता जरा बरी आहे ना? हे ओलं झालंय सगळं म्हणून काढलंय का?
बाई पुसायचं आहे आता काढून सगळं.
हा हा वल्लय मग आता टाकलं.
नाही, ह्याला ह्याला काढू नका आणि ताई, ह्याला
नाही काढत, नाही काढत.
काढत नाही.
काढायचं नाही, हे गरमीसाठी टाकलेलं आहे आपण.
हा चालेल.
आता दिसतंय का?
दिसतंय.
कुठं दिसतंय
ठीक आहे, माझी बाई इथं आहे माझ्या पुढे.
जरा हे काय बघा बघ,
ते?
या आहे पंढरपूरचं चुरमुर.
काय
दिसलं होय?
दिसलं.
वटीत घे. हा वटीत, बरोबर. आम्हा सांगते वटीत घे म्हणून, आम्हा बरोबर सांगते.
हा मग
हम्म. दे सगळ्याला दे ना वैशू. छकुले, छकुलीला नाही चावणार.
दिलं मग
बस बस देऊन टाक आता सगळ्याला दे. आणि ताईला कुंभारला देऊन टाक. प्रसाद नसतो ठेवायचा. वसू तिला वाटीत द्यायला पाहिजे होतं, सुशीला मावशीने खाली सांडला.
हा तिला वाट
एवढा हातरलाय तरी सुशीला मावशी वरी बसत नाही. काय करायचं?
खालीच बसते आई, खालीच
आ
अगं वर बस की सुशीला मावशी, रात्री बी कवा वर बस वर बस.
बसते.
आम्हा कशी करते राग राग.
हम्म.
हा थोडा ठेवले लेकरावाला फक्त. हा थोडासा. हा आबाळ आले भरपूर. हे किती ओलं केलंय तुम्ही, हे सगळं काढून टाकले का हातरलेलं गरमीचं?
हा ना.
तू पण खा थोडा वैशू प्रसाद.
हाताला काढले मंगलने.
खाल्ला ना?
नाही कुठं पाणी आलं होतं.
नका ना लय ओलं करू मंगल मावशी, मग गारट्याने काय होतं, जास्त होतं ना.
हम्म हा
किसा नाही घ्यायला, किसा नाही.
खाऊन टाक भामा, खाऊन टाक.
खिशात कशाला ठेवायचे, खाऊन टाकायचे.
ते पांडुरंगा बघ बाबा, माझ्या बाईचं लय चांगले म्हणजे घर बीर बांधून म्हणजे
<laughs>
तुम्हाला नीट दिसू दे.
तुला नीट दिसलं ना सगळं बघ.
दिसतंय मला,
मी घर बांधन आणि तुला दिसना गेल्यावर कसं करायचं?
दिसतंय. मी घरापत राहते या.
तसं का म्हणालीस? असं नाही म्हणायचं भामा.
पांडुरंगा पंढरीचे नामदेवा
विठ्ठला
विठ्ठला.
विठ्ठला विठ्ठला पांडुरंगा.
सुशला मावशी वरती बस ना ग ह्याच्यावर.
नाही बसत.
हा.
हो नाही बसत ते.
हा, खालीच बसती आई. चांगलं इकडे बस म्हणते, इकडे बस. हं, खालीच बसते.
आता खाट पण आहे, आता खाटावर बसावं खाली थोडस. वरी बसली आता खाटावर, बसू दे, जाऊ दे. चला, ओलं करू नका, चला. हा, येऊ का मी?
या.
या.
येऊ.
ये आई.
मामाजी इकडे बघ, हे किती आहेत?
या. पाच.
दिसाले?
हा.
दिसतंय का?
गडी बरोबर दिसत, पण दिसते मला अजून.
गडीवरच होईल का?
हम्म.
दिसायचं बंद होईल.
हम्म.
गोळी चालू केली सर म्हटले होईल हळूहळू व्यवस्थित. दाखवलंय ना आता डॉक्टरला?
दाखवले माझ्या बाईनं.
होईल हळूहळू कमी. हा.
बर.
लई चांगलं दमान.
हा, होईल. हा.
चुकीनं उठून चाल चालली मी.
आंघोळ केली?
केली का आंघोळ?
हा, चांगलं चांगलं.
केलं मी.
तू केली चकुले?
नाही केलं जाऊ, काल केला.
<laughs> गार लागते.
गार लागतं, उद्या करत.
बरं बरं, उद्या कर.
<laughs>
चल, मी चालले आता.